उद्या दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता अक्कलकोट येथील कांदा बाजार या क्षेत्रामध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगेजी माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या प्रचारार्थ येणार आहेत, ज्यामुळे दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदार क्षेत्रात माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांचा वजन आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषज्ञांच्या मते श्री मल्लिकार्जुन खरगेजींना अक्कलकोट येथे बोलवण्यामागचा सर्वात मोठा कारण हा आहे की माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आपला वचक, आपली हवा जी आहे संपूर्ण दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा क्षेत्रात दाखवू इच्छितात. तर बघूया ह्याचा फायदा होईल का तोटा. जे काही होईल ते निर्णय आपल्याला येत्या तेवीस नोव्हेंबरला लक्षात येईल. तर भेटूया या भव्य दिव्य अशा सभेमध्ये. धन्यवाद.